नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर वारंवार लघवी होत असेल तर हे चार खाद्यपदार्थ आजच सोडून द्या, अन्यथा मूत्रपिंड प्रतिसाद देऊ शकतात. डॉक्टरांचा इशारा ही वृद्धांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील एखादी वृद्ध व्यक्ती दिवसा वारंवार लघवी करत असाल, मी सलग दोन तीन रात्री झोपतो, लघवी करताना जळजळ किंवा दाब जाणवणे, लघवी अधूनमधून होते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की चार खाद्यपदार्थ जे आज सोडले नाहीत तर मूत्रपिंड हळूहळू काम करणे बंद करू शकतात. वारंवार लघवी होणे ही समस्या नाही. मित्रांनो, लोकांना अनेकदा असे वाटते की जास्त पाणी प्यायल्याने जास्त लघवी होते. हिवाळ्यात हे घडते, वृद्धापकाळात हे सामान्य आहे, पण सत्य हे आहे की वारंवार लघवी होणे हा शरीराचा इशारा आहे. रक्तातील साखर, विशेषतः मूत्रपिंड, मूत्राशय, पुरुषांमधील पुनरस्थ ग्रंथी हे यापैकी कोणत्याही खराब होण्याचे लक्षण आहे आणि सर्वात मोठे कारण म्हणजे चुकीचा आहार. या चार गोष्टी मूत्रपिंडावर सर्वात जास्त विष टाकतात. आता लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल तर आजपासूनच या चार गोष्टी खाणे पूर्णपणे बंद करा. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे, त्यामुळे न सोडता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. चहा आणि कॉफी, विशेषतः रिकाम्या पोटी. मित्रांनो, चहा आणि कॉफीमध्ये असलेले कॅफीन मूत्रपिंडांना गरजेपेक्षा जास्त काम करायला लावते. हे मूत्राशयाला वारंवार आकुंचन करण्यास भाग पाडते. लघवी थांबण्याची क्षमता कमी होते. काय नुकसान आहे? तर दिवसातून एकशे एक वेळा लघवी करणे, रात्री वारंवार झोप न येणे, लघवीमध्ये जळजळ होणे, मूत्राशय कमकुवत होणे. जर वृद्ध सकाळी उठताच चहा पितात तर ही सवय मूत्रपिंडांसाठी सर्वात धोकादायक आहे. काय करावे? चहाऐवजी कोमट पाणी, हर्बल चहा, दूध नसलेला, बडीशेप किंवा धने पाणी. क्रमांक दोन, अधिक मीठ आणि खारट वस्तू. मित्रांनो, मिठाची गरज असते, परंतु जास्त मीठ मूत्रपिंडावर हल्ला करते. जास्त प्रमाणात मिठाचे सेवन केल्याने रक्त श स्वच्छ करण्यासाठी मूत्रपिंडावर अधिक दबाव येतो. लघवी पातळ आणि वारंवार होते. रक्तदाब वाढतो. मूत्रपिंडांची गाळणी कमकुवत होते. या गोष्टी सर्वात धोकादायक आहेत. खारट, पापड, लोणचे, चिप्स, पॅक केलेले अन्न वृद्धांमध्ये मूत्रपिंड निकामी होण्याच्या प्रमुख कारणांपैकी हे एक आहे.
काय करावे? मर्यादित प्रमाणात शिजवलेले मीठ, साधे घरगुती अन्न, उकडलेल्या भाज्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. क्रमांक तीन, गोड वस्तू आणि साखर. जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल आणि तुम्ही मिठाई, बिस्किटे, केक, शीतपेये, खूप जास्त साखर खात असाल तर समजून घ्या की मूत्रपिंड हळूहळू बिघडत आहे. काय कारण आहे? जसजशी साखरेची पातळी वाढते तसतसे मूत्रपिंड अधिक पाणी बाहेर काढतात. लघवीचे प्रमाण वाढते. मूत्रपिंड कमकुवत होऊ लागतात. बऱ्याच लोकांना माहीत नसते आणि एक दिवस अहवाल येतो, क्रिएटिनिन वाढते. काय करावे? गोडवा पूर्णपणे मर्यादित करा. गरजेपेक्षा जास्त घेऊ नका. सफरचंद, पेरूच्या कमी जी आय असलेल्या फळांचे सेवन करा. क्रमांक चार, अधिक मसालेदार आणि तळलेल्या वस्तू. मित्रांनो, तेल, मसाला किंवा पोटालाच नव्हे तर मूत्राशयालाही हानी पोचवतो. लघवीमध्ये जळजळ होणे, वारंवार लघवी करण्याची इच्छा होणे, मूत्राशयात सूज येणे, मूत्रसंसर्ग होण्याचा धोका. जर वृद्ध लोक दररोज तळलेले भाजलेले खातात तर मूत्रपिंडांना कधीही विश्रांती मिळत नाही. काय करावे? हलके साधे अन्न, उकडलेले वाफवलेले अन्न, जिरे, हळद मर्यादित प्रमाणात. वृद्धांना जास्त धोका का आहे? मित्रांनो, वयानुसार मूत्रपिंडांची ताकद चाळीस ते पन्नास टक्के कमी होते. लघवी थांबवण्याची क्षमता कमी होते. औषधांचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे या चार गोष्टी वृद्धांवर विषासारखा परिणाम करतात. आराम मिळवण्यासाठी तीन घरगुती उपाय. पहिल्या क्रमांकावर पाणी आहे. एक चमचा जिरे रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी गाळून स्वच्छ धुवा. ह्यामुळे मूत्रपिंड थंड होतात. क्रमांक दोन, बडीशेप, अधिक कँडीचे प्रम कमी प्रमाण. लघवीची जळजळ कमी केल्याने मूत्राशय शांत होते. तिसरा क्रमांक, योग्य वेळी पाणी. खूप जास्त नाही, परंतु दिवसभर थोडेसे. तो प्याला डॉक्टरांना दाखवा. जर लघवीमध्ये रक्त असेल, खूप जळजळ होत असेल, लघवी कमी होत असेल, सूज येत असेल, पाठदुखी होत असेल तर उशीर करू नका. ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवश्यक चेतावणी, हा व्हिडिओ माहितीसाठी आहे. जर तुम्हाला कोणत्याही आजाराने ग्रासले असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर ही माहिती तुमच्यासाठी किंवा तुमच्या कुटुंबासाठी उपयुक्त असेल तर हा व्हिडिओ आत्ता पसंत करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा चिन्ह दाबा आणि हा व्हिडिओ प्रत्येक वृद्ध व्यक्तीकडे घेऊन जा, कारण वेळेवर उपचार करणे हा खरा उपाय आहे. आता सुरुवात करूया. सर्वात पहिले समजून घ्या की वारंवार लघवी होणे ही केवळ एक साधी सवय नाही, तर शरीर देत असलेला इशारा आहे. काही वेळा हे सामान्य कारणांमुळे होऊ शकते, जसे पाणी जास्त प्यायले असेल, थंडीचा ऋतू असेल, मूत्राशय थोडासा संवेदनशील असेल. परंतु कायमस्वरूपी दिवसानुसार वाढत जाणारी समस्या असेल तर नक्की लक्ष द्या. यामागे तीन मोठी कारणे सर्वात जास्त दिसतात. पहिले म्हणजे रक्तातील साखर म्हणजेच डायबिटीस, दुसरे म्हणजे मूत्रपिंड आणि मूत्रमार्गाशी संबंधित समस्या जसे मूत्राशयाला सूज किंवा इन्फेक्शन, तिसरे म्हणजे पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथींची वाढ आणि वृद्धापकाळात स्नायूंची कमकुवतता, त्यामुळे लघवी धरण्याची क्षमता कमी होते. आता या चौघात सर्वात जास्त लोक अशा चुका करतात जे या समस्येला अजून धोकादायक बनवतात. आणि त्यात सर्वात पहिली गोष्ट आहे कॅफीन म्हणजेच चहा आणि कॉफी. विशेषतः रिकाम्या पोटी कॅफीन ही अशी गोष्ट आहे जी आपल्या मूत्रपिंड आणि मूत्राशयाला जास्त काम करण्यास भाग पाडते. मूत्र जास्त प्रमाणात तयार होते, मूत्राशय वारंवार आकुंचन पावतो आणि त्यामुळे वारंवार लघवी लागते. रात्री झोप लागत नाही, सतत लघवीची भावना राहते आणि अनेक जणांना वाटते ही सवय आहे, पण प्रत्यक्षात मूत्राशय हळूहळू कमकुवत होत असतो. म्हणून वृद्ध लोक सकाळी उठताच गरम चहा पिण्याची सवय असल्यास ती हळूहळू कमी करा आणि पर्याय म्हणून कोमट पाणी, बडीशेप पाणी, धने पाणी किंवा कॅफिन फ्री हर्बल ड्रिंक वापरा. दुसरा सर्वात मोठा शत्रू म्हणजे जास्त मीठ. आजच्या काळात पॅकेट फूड, चिप्स, पापड, लोणचे, रेडी टू ईट फूड आणि बाहेरचे खारट पदार्थ इतके प्रचलित झाले आहेत की लोकांना कळतही नाही, पण दररोज किडनीवर मोठा ताण पडत राहतो. जास्त मिठामुळे शरीरात पाणी धरून ठेवले जाते, ब्लड प्रेशर वाढतो, किडनीला रक्त स्वच्छ करण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते आणि हळूहळू वारंवार लघवी, पातळ लघवी, सूज, अशक्तपणा आणि दिवसागणिक समस्या वाढते.
त्यामुळे वृद्ध लोकांनी विशेष काळजी घ्यावी. घरचे साधे अन्न, मर्यादित मीठ, उकडलेल्या भाज्या आणि ताजे जेवण हा सर्वोत्तम उपाय आहे. तिसरे कारण म्हणजे जास्त साखर आणि मिठाई. डायबिटीस असल्यास तर विशेष लक्ष द्या. साखर वाढली की शरीर ती कमी करण्यासाठी मूत्राद्वारे बाहेर टाकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे वारंवार लघवी होते, कमजोरी येते, तहान वाढते आणि लोक अनेकदा दुर्लक्ष करतात आणि नंतर रिपोर्टमध्ये साखर वाढलेली, क्रिएटिनिन वाढलेले आणि डॉक्टरांकडे धावाधाव सुरू होते. म्हणून जास्त साखर, शीतपेये, मिठाई, बिस्किटे, केक, गोड पदार्थ मर्यादित करा. कमी जी आय फळे जसे सफरचंद, पेरू अशा नैसर्गिक गोष्टींवर भर द्या. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तेलकट, तळलेले आणि अतिमसालेदार पदार्थ. अशा पदार्थांमुळे केवळ पोटालाच त्रास होत नाही, तर मूत्राशयावरही परिणाम होतो. सूज होऊ शकते, जळजळ वाढते, यू टी आयचा धोका वाढतो आणि मग वारंवार लघवीत जळजळ आणि अस्वस्थता सतत राहते. वृद्ध लोकांनी रोज तळलेले किंवा जड पदार्थ खाल्ले तर शरीराला विश्रांतीच मिळत नाही. म्हणून हलके, पचायला सोपे अन्न, उकडलेले किंवा वाफवलेले पदार्थ आणि मर्यादित मसाले हेच उत्तम. आता प्रश्न पडतो, वृद्धांनाच धोका का जास्त असतो? तर वयानुसार मूत्रपिंडांची कार्यक्षमता नैसर्गिकरित्या कमी होते. सुमारे चाळीस ते पन्नास टक्क्यांनी फिल्टरिंग क्षमता घटते, स्नायूंची ताकद कमी होते, औषधांचे साईड इफेक्ट्स जास्त होतात, पाणी साठून राहते, सूज येणे आणि लघवी नियंत्रणाची क्षमता कमी होणे या सगळ्या कारणांमुळे वारंवार लघवी हा हे लक्षण म्हणून गंभीरपणे घ्यायला हवा. आता काही सुरक्षित घरगुती उपाय जाणून घ्या, जे डॉक्टरही मान्य करतात. पहिले म्हणजे योग्य पाणी पिणे. दिवसभर थोडे थोडे पाणी प्या, एकदम खूप जास्त पाणी टाळा. दुसरे म्हणजे जिरे पाणी. रात्री एक चमचा जिरे पाण्यात भिजवा, सकाळी गाळून प्या. यामुळे सूज शांत होते आणि मूत्रमार्गाला आराम मिळतो. तिसरे म्हणजे बडीशेप पाणी. हलक्या गोडीसह घेतले तर जळजळ कमी होते आणि मूत्राशय शांत होतो. परंतु लक्षात ठेवा, हे उपाय लक्षणे हलकी असल्यासच मदत करतात. पण खालील परिस्थितीत उशीर नका करू. लघवीत रक्त दिसत असल्यास, खूप जळजळ असल्यास, लघवी खूप कमी होत असल्यास, शरीराला सूज येत असल्यास, पाठदुखी, ताप किंवा उलटी असल्यास ताबडतोब डॉक्टरांकडे जा.
कारण हे किडनी इन्फेक्शन, प्रोस्टेट समस्या किंवा डायबिटीसचे गंभीर लक्षण असू शकते. आता शेवटचा महत्त्वाचा संदेश. वारंवार लघवी होणे ही लाजण्यासारखी गोष्ट नाही, तर तपासणी करण्याची सूचना आहे. योग्य आहार, योग्य पाणी, योग्य सवयी आणि वेळेवर डॉक्टरांचा सल्ला हेच खरे उपाय आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.